नमस्कार. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी एक मोठं विधान या ठिकाणी केलेलं आहे. मोठी बातमी त्यांनी दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक नक्की करा. सध्या या ठिकाणी तुम्ही बघा, ज्या महिलांचे पती आणि वडील नाही अशांसाठी जे आहे लाडकी बहीण योजनेच्या website मध्ये बदल होणार आहे. तर आता खरी बातमी आहे, 100% तंतोतंत खरी बातमी आहे. कारण eKYCची जी प्रोसेस असते त्यामध्ये तुम्हाला तुमचा आधार क्रमांक, पतीचा किंवा वडिलांचा आधार क्रमांक टाकावा लागतो. मात्र आता त्यामध्ये जे आहे ज्यांना दोन्ही नसेल तर त्यांच्यासाठी जे एक मोठा बदल यामध्ये करणार आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर ज्या एका कुटुंबातील दोनपेक्षा जास्त महिलांनी जर खोटे पत्ते दिले असले किंवा दोनपेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतला असेल तर त्यांनाही जे या ठिकाणी यामध्ये वगळण्यात येईल. मात्र ज्यांचे पती आणि वडील नाही अशासाठी जे आहे website मध्ये बदल होणार आहे आणि सर्वांना जे आहे त्यानंतर eKYC करता येणार आहे आणि त्यांना जे आहे पुढचा हप्ता या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे घाबरून न जाता जे आहे खोट्या बातम्यांवर विश्वास ठेवू नका. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.